आज बनवूया झटपट असा सोयाबीन पुलाव. तर सर्वात पहिले आपण टोपामध्ये 2 चमचे तेल टाकले. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अद्रक आणि लसूण मी असा ठेचून घेतला बघा, तो टाकायचा. अद्रक लसूण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे बघा मी याच्यामध्ये 1 चमचा जिरा, कढीपत्ता आणि एक मोठा स्लाइस केलेला कांदा टाकला आहे. तर इथे व्हिडिओ बंद झाला त्यामुळे हे टाकताना दिसलं नाही. तर कांदा आपल्याला थोडासा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर भाजला की याच्यामध्ये लगेच आपल्याला एक टमाटर छान असं मोठ्या साईजचं होतं, तर मी असं ते पण टमाटर पण स्लाइसमध्ये कट करून घेतलं. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकूया चवीप्रमाणे मीठ. जेवढं आपल्याला भातात टाकायचं आहे त्या हिशोबाने तुमच्या चवीचं प्रमाणे तुम्ही इथं मीठ टाका. मीठ टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं याला व्यवस्थित परतून घ्यायचं बघा. टमाटर व्यवस्थित सॉफ्ट झालं की याच्यामध्ये हळद टाकायची, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, कोथिंबीर, हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये टाकूया 1 वाटी फ्रेश वाटाणे घेतलेत. त्यानंतर 1 वाटी सोयाबीन भिजून घेतलेली व्यवस्थित, त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे. एक बटाटा घेतला आहे, तर बटाटा असं मी छान शिलून घेतलं होतं, पाण्यात ठेवलं होतं काळं पडू नये म्हणून. त्यानंतर आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम हेल्दी आणि पौष्टिक असा हा पुलाव झटपट तयार होतो. 1 कप बासमती तांदूळ धुवून अर्धा तास याला भिजत ठेवलं होतं. तर तांदूळ याचे टाकायचे, जेवढे तांदूळ घेतले त्याच्यात डबल पाणी टाकायचं, फक्त पाणी थोडंसं सोकमट करून घ्यायचं गरम. आणि याला झाकण ठेवायचं आहे. 4 ते 5 मिनटं उकळी आल्यानंतर छान दमून द्यायचं आपल्याला. तर इथे बघू शकता आपला व्यवस्थित झटपट असा पुलाव तयार झाला आहे. तुम्हाला माझा हा सोयाबीन पुलाव आवडला का नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल, आता हा थोडासा चिकट वाटतोय पण थोडंसं थंड झालं की अजून मोकळा मोकळा होईल. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.